नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
एक सेकंड मॅडम, एक सेकंड. हां सर, स्माईल. एक सेकंड. Ready, smile. Camera, smile.
आमच्या वसंतराव नाईक महाविद्यालयाचे कनिष्ठ महाविद्यालयाचे आमचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर देविदास डोईफोडे सर यांचा आज 31 जानेवारी 2025 रोजी सेवापूर्ती सत्कार सोहळा आमच्या या महाविद्यालयाच्या मुख्य सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेला होता. या सत्कार सोहळ्यासाठी आमच्या संस्थेचे सचिव सन्माननीय श्री नितीनजी राठोड साहेब, आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय शिंदे सर, तसेच आजचे सत्कारमूर्ती डॉक्टर देवदास डोईफोडे सर, त्यांच्या सुविद्य पत्नी, तसेच सरांचे ज्येष्ठ बंधू अर्जुन डोईफोडे व असे आमच्या महाविद्यालयाचे अनेक सर्व सहकारी वरिष्ठ आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले होते आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा दिमाखदार सत्कार पूर्ती सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी नानासाहेब पाटील.
सर, किती वर्षाची सेवापूर्तीचा कार्यक्रम आज झालेला आहे आणि काय सांगताल आपल्या सेवेविषयी आज?
मी प्राध्यापक डॉक्टर देविदास डोईफोडे, सन 1992 जुलैमध्ये मी या महाविद्यालयात कनिष्ठ महाविद्यालयीन प्राध्यापक म्हणून जॉईन झालो. तेव्हापासून तर आज 33 वर्ष आणि 6 महिने एवढी माझी या ठिकाणी सेवा संपन्न झालेली आहे. सुरुवातीच्या काळामध्ये वरिष्ठ महाविद्यालयाचे अध्यापन आणि नंतर कनिष्ठ महाविद्यालयाचं अध्यापनाचं सतत सतत आणि अविरत असं कार्य या ठिकाणी मी प्रामाणिकपणे आणि अगदी तेवढ्या सचोटीने या ठिकाणी मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आज कसं वाटतं आपलं सेवा गौरव?
मला ज्याप्रमाणे जॉईन होताना मी अगदी जेवढा मला आनंद वाटत होता, जेवढा माझ्यामध्ये उत्साह होता आणि जेवढी उमेद होती, तेवढाच आनंद, तेवढाच उत्साह आणि तेवढीच उमेद आज माझ्याकडे परमेश्वर कृपेने आहे असं मी समजतो.
यानंतर काय करायचं ठरवलंय आपण?
सेवानिवृत्तीनंतर मी साधारणपणे जे आपल्या परिवारासाठी, आपल्या जुन्या विद्यार्थ्यांसाठी किंवा नवीन काही जे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी काही वैधानिक किंवा काही ज्याला म्हणता येईल अशा प्रकारचं सत्कार्य जे असेल ते करण्याचा प्रयत्न करणार.
Thank you. आपलं नाव
शैक्षणिक क्षेत्रामध्ये मी प्राध्यापक डॉक्टर देविदास डोईफोडे.